हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं आपल्या डबल अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, सो आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे मी आपल्या बुद्धिमत्तेचे महत्त्वाचे टॉपिक कोणते. ठीक आहे, आता TAIT exam जी आहे ती आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या बुद्धिमत्ते सब्जेक्टमध्ये भरपूर टॉपिक आहे. तर मग एवढ्या सगळ्या भरपूर टॉपिकमध्ये सगळ्यांचा अभ्यास कसं करायचा, ठीक आहे, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट टॉपिक कोणते कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, सो बघा बुद्धिमत्ताचे आपण आता रिझनिंगचे, ठीक आहे, रिझनिंगचे आपण काय बघत आहोत, रिझनिंग IMP topic. ठीक आहे, रिझनिंगचे काय करणार आपण IMP topic. ठीक आहे, तर बघा पहिला म्हणजे काय, नातेसंबंध, सर्वांना माहित असेल नातेसंबंध. आता नातेसंबंध म्हणजे तुम्हाला कसे क्वेश्चन विचारले जातात, तर नातेसंबंध नॉर्मल क्वेश्चन सुद्धा असतात, म्हणजे ए हा बी चा कोण पती आहे, बी ही सी ची आई आहे, ठीक आहे, असे क्वेश्चन येतात. तर सी चं ईची नातं काय, किंवा एका फोटोतील व्यक्तीकडे बघत एक पुरुष म्हणाला की हा हिच्या वडिलांच्या बहिणीची मुलगी आहे, ठीक आहे, तर त्या पुरुषाचं त्याच्याशी नातं काय, ठीक आहे, असे भरपूर तुम्हाला क्वेश्चन विचारले असतात. ठीक आहे, किंवा कोडिंग नातेसंबंध, ठीक आहे, कोडिंग वाले नातेसंबंध असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात, म्हणजे ए प्लस बी म्हणजे काय, ए गुणिला बी म्हणजे काय, ठीक आहे, नातेसंबंध हे फार इम्पॉर्टंट आहे आणि नातेसंबंधामुळे तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ह्याला गाळू नका नातेसंबंधाला. ठीक आहे, नाते आणि नातेसंबंध जर कोणाला हार्ड जात असेल तर मी तुम्हाला लेक्चरमध्ये पिढ्यांनुसार नातेसाखळी कशी तयार करतात ते सुद्धा शिकवलेलं आहे. तुम्ही तिथे आपल्या चॅनलकडे जाऊन, ठीक आहे, ब्लड रिलेशनचं तुम्ही लेक्चर पाहू शकता. ठीक आहे, त्यावर सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, नातेसंबंध. त्याच्यानंतर बघा फासे टॉपिक आहे. ठीक आहे, फासे. आता फासे हा सुद्धा टॉपिक फार महत्वाचा आहे, म्हणजे काय, डाईस ठोकळा. त्याच्यामध्ये तुम्हाला विचारतात एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल, बीच्या विरुद्ध कोणतं, किंवा एक सापशिडी सारखा म्हणजे जर ठोकळा आपण उघडला तर मग त्याच्या विरुद्ध अंक कोणता येणार. ठीक आहे, असे क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून तुमचा टॉपिक कोणते आहे तर बघा दिशा, दिशा, ठीक आहे, दिशा पण फार इम्पॉर्टंट आहे. दिशासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्याची डावी उजवी बाजू कोणती आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरला तुम्हाला दिशामध्ये काय सांगितलंय, म्हणजे एक कोण किती 45 अंशाचा असतो. त्यानंतरला जेव्हा दिशाचा एक शॉर्ट ट्रिक दिली होती उपउदपाची, ती सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे नातेसंबंध, फासे, दिशा, हे जे मी टॉपिक तुम्हाला सांगते ना, हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, हे अजिबात गाळू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर दिशा झाला, त्याच्यानंतर वैवारी, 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 त्याच्यानंतर घड्याळ टॉपिक आहे, घड्याळ टॉपिक पण फार इम्पॉर्टंट आहे, घड्याळ. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं बघा आता अंकमालिका जे असतं, अंकमालिका, वर्णमालिका, परत सहसंबंध, ऑडमॅन आउट, ठीक आहे, सहसंबंध, विसंगत. ठीक आहे, ह्यो जे टॉपिक आहे ह्याच्यावर तुम्हाला म्हणजे ऑब्विसली विचारलंच जातात ह्याच्यावर क्वेश्चन. ठीक आहे, हे म्हणजे सगळ्याच म्हणजे क्वेश्चन हे म्हणजे सगळ्याच एक्झामला हे क्वेश्चन तुम्हाला विचारलेच जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये नंतर काय असं इनपुट आउटपुट वर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात, इनपुट आउटपुट, ठीक आहे, इनपुट आउटपुट. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोडिंग डिकोडिंग आहे, कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे. त्याच्यानंतर बैठक व्यवस्था म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, सिटिंग अरेंजमेंट, ठीक आहे. आणि आकृत्यांची संख्या हे पण विचारले जातात, आकृत्यांची संख्या मोजणे, ठीक आहे, आकृत्यांची संख्या मोजणे, ठीक आहे. हे टॉपिक तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला करायचंच आहे 100%, हे अजिबात गाळू नका. आणि ह्याच्यामध्ये अजून येतात ते वेन आकृत्या, म्हणजे वेन आकृत्या तुम्हाला देतात बघा, विधान देतात, निष्कर्ष देतात, म्हणजे वेन आकृत्यांवर आधारित प्रश्न, ठीक आहे, वेन आकृत्या येतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आरसा प्रतिमा, ठीक आहे, आरसा प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा किंवा आकृती पूर्ण करा, घडी घाला, घडी उघडा, असे काही आकृती कटिंग, ठीक आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत बुद्धिमत्तामध्ये, ठीक आहे. आता तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या जे इम्पॉर्टंट जे काही टॉपिक आहे त्याच्यामध्ये काय करायचंय, तर तुम्ही जेव्हा रिजनिंगच्या बघा 3 तासामध्ये, ठीक आहे, रिजनिंगच्या 3 तासामध्ये तुम्ही 1 तास तुम्ही जेव्हा थेरीला देणार, तुमच्या काय थेरीला देणार तुम्ही 1 तास, ठीक आहे, थेरी किंवा कॉन्सेप्टला तुम्ही 1 तास देणार, तेव्हा तुम्हाला बाकीचे जे 2 तास असतात त्या 2 तासामध्ये काय तुम्हाला PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे असेल ते सॉल्व्ह करायचे आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर MCQs घेतले, पण कसे टॉपिक वाईज MCQs घेतले तरी ओके आहे, ठीक आहे, टॉपिक वाईज, ठीक आहे. आणि तुम्हाला सगळे शॉर्ट ट्रिक सुद्धा दिलेले आहेत, तर तुम्हाला 1 तास तर इनफ आहे, ठीक आहे. म्हणजे एखादा टॉपिक एक्सप्लेन करायला, समजा तुम्ही जर एखादा वयवारी घेतला तर त्या वयवारीमध्ये किंवा नातेसंबंध किंवा फॉर एक्झाम्पल घड्याळ घ्या, घड्याळमध्ये जर तुम्ही 1 तासाची थेअरी कॉन्सेप्ट क्लिअर केली तर 2 तासामध्ये तुम्ही PYQ previous year question जे असतील किंवा MCQs असेल टॉपिक वाईज ते करू शकतात. पण त्याच्यानंतर जेव्हा तुमचे टॉपिक वाईज क्वेश्चन होतील, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही टेस्ट घ्या, त्यानंतर तुम्ही टेस्ट घ्या. टेस्ट आधी कशा घेणार तुम्ही, टॉपिक वाईज घेणार, आणि टॉपिक वाईज टेस्ट झाली की त्याच्यानंतर तुम्ही काय करणार, मिक्स क्वेश्चन टेस्ट घेणार. आणि जेव्हा असं थोडी की टॉपिक वाईज जेव्हा तुम्ही क्वेश्चनची टेस्ट घेणार, मिक्स क्वेश्चनची टेस्ट घेणार, तेव्हा तुम्हाला काहीच अडचणी येणार नाही, तुम्हाला डाऊटच येणार नाही. काही काही जणांचं काय होतं की बाबा लेक्चरमध्ये जेव्हा असतो ना आपण, तेव्हा मी असते तेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करून देताना तुम्हाला सगळं समजलेलं असतं, ठीक आहे. पण तोच क्वेश्चन जेव्हा तुम्ही एकट्यामध्ये सॉल्व्ह करता तेव्हा तुम्हाला त्याच्यात काही डाऊट असतो की तुम्हाला जमत नाही, क्वेश्चन कसं करायचं ते काही येत नाही, ठीक आहे. तर अशा सुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येतात, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे सगळ्यात अगोदर की त्याच्यानंतर तुम्हाला जे येत नाही ना ते एका पेजवर लिहून ठेवा, ठीक आहे. ज्याच्यामध्ये बघा तुम्ही जर एखादा टॉपिक वाईज घेतला आणि त्याच्यामध्ये डाऊट आले तर लिहून घ्या, मिक्स क्वेश्चन घेताना टॉपिक वाईज लिहून घ्या, PYQ जेव्हा सॉल्व्ह करतील तेव्हा तुम्हाला काही अडचणी आल्या त्या पण लिहून घ्या, ठीक आहे. या सगळे क्वेश्चन तुम्हाला काय करायचे आहे नंतर मध्ये, नंतर तुम्हाला काय करायचे ते सगळे डाऊट तुम्हाला क्लिअर करायचे. आणि टेस्ट तुम्ही जेव्हा तुम्ही टेस्ट घेणार तेव्हा त्याचं तुम्हाला काय करायचं आहे टेस्टचं, तर तुम्हाला अनालायसिस करणं गरजेचं आहे, ठीक आहे. आणि जे येत नाही त्याचा स्टडी पहिला करायचे, ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा लाईव्ह, पहिलं बघा लेक्चर जे तुमचं आहे, ठीक आहे, लेक्चर आता तुम्हाला लाईव्ह लेक्चर असतात, ठीक आहे, आणि रेकॉर्ड लेक्चर पण असतात, ठीक आहे, रेकॉर्ड लेक्चर पण असतात, लाईव्ह पण असतं, रेकॉर्ड पण. मी काय म्हणेन या लाईव्ह पेक्षा जास्त तुम्हाला काय करायचे आहे, रेकॉर्ड लेक्चर फॉलो करायचे जास्त.
म्हणजे लाईव्ह लेक्चर पाहाच तुम्ही, पण जास्त करून रेकॉर्ड लेक्चर जास्त पहा. का? कारण की तिथे तुमचे क्लिअर होतात, कॉन्सेप्ट क्लिअर होतात. ठीक आहे, त्यानंतर तुमचे MCQs टॉपिक वाईज ते क्लिअर होतात. जेवढं तुम्हाला सिलेबस तुम्हाला कव्हर करता येईल ना तेवढं तुम्हाला रेकॉर्डेड मध्ये करून घ्यायचं आहे. ठीक आहे, रेकॉर्ड मध्ये करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण रेकॉर्ड मध्ये जास्त क्वेश्चन तुम्हाला करता येतील. ठीक आहे, क्लिअर आहे. आणि तुम्हाला मी सांगते प्रॅक्टिस तुम्हाला एवढी करायची ना की प्रॅक्टिस तुम्हाला एवढी करायची की कोणत्या टाळाला कोणती चावी लागणार हे तुम्हाला माहित पाहिजे. जसं की बघा क्वेश्चनचे आपण जेव्हा काय करतो जास्त खूप म्हणजे MCQचा सराव करतो, प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यावरून काय होतं बघा आपण एकदम म्हणजे हे झालेलं असतं की बाबा आता मला कोणताही क्वेश्चन ना मी करायला रेडी आहे. ठीक आहे, पूर्ण माझं 100% माझ्याकडून अभ्यास झालेला आहे, मला खूप कॉन्फिडन्स आहे. जेव्हा तुम्हाला हा कॉन्फिडन्स येतो आणि तुमची भरपूर म्हणजे कचऱ्यासारखी प्रॅक्टिस झाली, मग तुम्हाला एक्झाम मध्ये गेल्यावर लगेच तुम्हाला ओळखून येईल की बाबा हा क्वेश्चनला लॉजिक काय लागू शकतो आणि कधी करता येईल जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस खूप केलेली असेल. मग कोणत्या टाळ्याला कोणतं लॉजिक लागणार, कोणती चावी लागणार हे तुम्ही सहज अगदी सांगू शकता, बरोबर ना. त्यामुळे अशी तुम्हाला काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा स्टडी कशी करायची आहे, PDF. ठीक आहे, स्टडी तुम्हाला कशी करायची आहे बघा, आता काही PDF असतील, ठीक आहे, आणि PDF नंतर काही टेस्ट असतील. तुम्ही ना बघा टेस्ट बघा, आता तुम्ही काही PDF असतील त्या PDF घ्या सॉल्व्ह करायला, त्याच्यामध्ये तुम्हाला काय येतील, डाऊट्स येतील. स्वतः टेस्ट घ्या, काय येतील तुम्हाला, डाऊट्स येतील. मग या डाऊटचं लोणचं घालायचं का आपल्याला? नाही, हे डाऊट्स आपल्याला काय करायचे नंतर क्लिअर करायचे. ठीक आहे, जेवढे तुम्हाला डाऊट, जेवढे तुम्हाला प्रश्न पडणार, जेवढे तुम्हाला शंका येणार, तेवढंच तुम्हाला असं समज, जेवढंच तुम्हाला असं वाटतं की बाबा मी काहीतरी करते, म्हणजे मला काहीतरी येतंय, समजते मला, ठीक आहे, मी करणार. ठीक आहे, जेवढं तुम्हाला डाऊट्स येतील ना तेवढं चांगले, तेवढे तुमचे काय होणार, डाऊट्स क्लिअर होणार. ठीक आहे, जेवढं तुम्हाला डाऊट्स येतील समजायचं तेवढं मी अभ्यास करतोय. ठीक आहे, हे पॉइंट लक्षात घ्यायचे. ठीक आहे, आणि आज तुम्हाला बुद्धिमत्तेचे मी टॉपिक सांगितले इम्पॉर्टंट, तर इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे नातेसंबंध, फासे, दिशा, व्यवहारी, घड्याळ, विसंगत घटक, input output, coding decoding, sitting arrangement, आकृत्यांची संख्या, वेनाकृत्या, आरसा, पाण्याची प्रतिमा, हे पॉईंट सगळे लक्षात ठेवायचे. ठीक आहे, अशा रीतीने तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आता तुम्हाला इम्पॉर्टंट जे काही टॉपिक सांगितले ते पण सांगितलेले आहे. ठीक आहे, आणि एक्झाम सुद्धा खूप जवळ आली आहे, तर तुम्हाला काय करायचं, एक एक टॉपिक घ्यायचे आणि जास्त तुम्हाला वेळ नाही आता, त्यामुळे लवकर जास्तीत जास्त MCQs आता करायला घ्या, कारण की मिक्स क्वेश्चन म्हणजे तुमची प्रॅक्टिस सुद्धा जास्त होईल, कारण की आता टॉपिक वाईज क्वेश्चन घ्यायला पण तुमच्याकडे एवढे दिवस बाकी नाहीयेत. सो मी तर सांगेन तुम्हाला मिक्स क्वेश्चन घेत जा, टेस्ट देत जा. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त वेळ तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, आणि बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक तुम्हाला सांगितलेले आहेत. आता सगळ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे आणि आता एक्झाम सुद्धा TAITची जवळ आलेली आहे. तो डबल अकॅडमी तर्फे तुमच्या सर्वांचं काय आहे, खूप खूप तुम्हाला काय शुभेच्छा आहे. ठीक आहे, छान छान पेपर लिहा आणि जर व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करायचे, लाईक करायचे आणि कमेंट करायचे. Thank you.